महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी यादी. या योजनेअंतर्गत शासनाने लाभार्थ्यांची पहिली यादी जाहीर करणार आहे. ही यादी पाहण्यासाठी इच्छुक लाभार्थ्यांनी त्यांच्या बँक, ग्रामपंचायत किंवा त्यांच्या सरकार सेवा केंद्राला भेट द्या. या योजनेअंतर्गत पहिल्या यादीत 95 लाखहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांची नावे असतील. लाभार्थ्यांचे नाव पहिल्या यादीत आलेले नाही, तर ते त्यांचे नाव दुसऱ्या यादीत पाहू शकतात आणि योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत लवकरच पहिली यादी प्रसिद्ध केली जाईल. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज महाराष्ट्र शासनाकडून माफ करण्यात येणार आहे. या महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेचा लाभ राज्यातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासोबतच ऊस, फळे यासह इतर पारंपरिक शेती करणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांनाही या महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना 2024 अंतर्गत समाविष्ट केले जाणार आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांसाठी कोणतीही अट राहणार नाही आणि त्याचा तपशील भविष्यात मुख्यमंत्री कार्यालयाकडून जारी केला जाईल. शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील या योजनेअंतर्गत रखडलेल्या लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे.